नमस्कार, तुम्हा सगळ्यांचा Kokani kitchen By Anita मध्ये स्वागत आहे. तर आज आम्ही बनवणार आहोत छोले. चला तर मग बनवायला सुरुवात करूया. सगळ्यात अगोदर एका कुकरमध्ये काबुली चणे घाला. हे चणे मी आदल्या रात्री भिजत ठेवलेले. मग त्याच्यामध्ये एक बटाट घाला आणि पाणी ॲड करून घ्या. चणे उकडताना त्याच्यामध्ये आम्ही खडे मसाले घालूया. तर एक छोटा चमचा काळी मिरी, एक तेजपत्ता आणि एक दालचिनी ॲड करून घ्या. चवीनुसार मीठ ॲड करा आणि कुकर गॅसवरती ठेवून द्या. 5 शिट्ट्याने हे चणे मस्तपैकी उकडतील. दुसरीकडे आम्ही फोडणीची तयारी करून घेऊया. तर एका पॅनमध्ये 2 चमचे तेल ॲड करून घ्या. मग त्याच्यामध्ये आले आणि लसणाची पेस्ट ॲड करून घ्या. आले आणि लसणाची पेस्ट आता मी बऱ्यापैकी परतून घेते. आता याच्यामध्ये आम्ही कांद्याचे पेस्ट ॲड करून घेऊया. 4 कांदे पहिले मी उकडून घेतले, मग त्याची मी मिक्सरमध्ये पेस्ट करून घेतली. हे सगळं आता मी बऱ्यापैकी एकजीव करून घेते. आता ही कांद्याची पेस्ट 1 ते 2 मिनिटे मंद आचेवरती शिजवून घेते. मग याच्यामध्ये टोमॅटो प्युरी ॲड करून घेऊया. बऱ्यापैकी एकजीव झाल्यानंतर मग त्याच्यामध्ये बटाटे ॲड करून घेऊया, जो आम्ही कुकरमध्ये उकडत ठेवलेला. आता ही ग्रेव्ही मंद आचेवरती 2 ते 3 मिनिटे शिजवून घेते. आता मी याच्यामध्ये मसाले ॲड करूया. तर 1 चमचा लाल तिखट आणि 1 चमचा छोले मसाला ॲड करूया. हे सगळं बऱ्यापैकी एकजीव करून घेते. आता हे मसाले बऱ्यापैकी एकजीव झाले आहेत. तर आता आम्ही याच्यामध्ये चणे ॲड करून घेऊया. चणे ॲड करून झाल्यानंतर बऱ्यापैकी मिक्स करून घ्या आणि त्याच्यामध्ये चवीनुसार मीठ ॲड करून घ्या. हे सगळं एकजीव करून हे छोले 5 ते 6 मिनिटे मंद आचेवरती एक उकळी येईपर्यंत शिजवून घेऊया. तुम्ही बघू शकता उकळी आली आहे, म्हणजे आमचे छोले रेडी आहे. तर वरून गार्निशिंगसाठी मी कोथिंबीर ॲड करून घेते. तुम्ही हे छोले पुरी, पाव, चपातीबरोबर पण खाऊ शकता. तुम्ही पण ही रेसिपी नक्की ट्राय करा आणि तुमचा अनुभव मला कमेंटमध्ये शेअर करा. आणि Kokani kitchen By Anita ला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.